आज मला एकाच साईजचे 3 ब्लाऊज कट करायचे होते. आता एकसारखे असले ना, एका साईजचे असले ना, खूप छान आणि बरं पण पडतं, आपला वेळ वाचतो आणि खूप छान पद्धतीने कटिंगसुद्धा होते. 3पेक्षा जास्त मी कट करत नाही, कारण कात्रीने हात फार दुखायला लागतो, त्यामुळे 3च करते मिनिमम तरी. आता हे आहेत तीनही ब्लाऊज प्रिन्स कटमध्ये. आता इथं गळा मी आत्ताच कट केलेला नाही आहे, कारण मला यावरती गळे वेगळे वेगळे बनवायचे आहेत. आता मी जसं शिवायला घेईल तसं वेगळं वेगळं पॅटर्न नंतर कट करणार आहे. आता हे आहे 3 पीस प्रिन्सेस कटमध्ये. इथे बघू शकता मी कुठेही मार्जिन इथं वाढवलेली नाही आहे किंवा कटिंग व्यवस्थित हे केलेली आहे. जसंही आपण मार्किंग केली त्यानुसारच एक्स्ट्रा मी कुठेही शिल्लक कपडा ठेवलेला नाही आहे, कारण पेपर कटिंगच त्या पद्धतीने केली ना तर कुठेही आपल्याला मार्जिन घ्यायची गरज पडत नाही. आता हा आहे प्रिन्सेस कटचा तिसरा पार्ट. त्याला क्रॉसपट्टी असतो, बसायला खूप छान बसतं, फिटिंगलाही खूप छान येतं. आता इथं मी बाहीला काय केलेलं आहे ना, अर्धा इंच थोडंसं वाढवून घेतलेलं आहे, कारण जोडत असताना नवीन जर असाल ना तर अर्धा इंच वाढवून घ्यायचं, कारण बाही जोडताना कमी पडत नाही. मला तर तशी ही अर्धा इंच वाढवलेली कुठेही कामाला नाही आली, पण तुम्ही नवीन शिकत असाल तर अर्धा इंच वाढवून घ्यायचं. तर इथं माझे पूर्ण तीनही ब्लाऊज अस्तरही कट झालेले आहेत आणि मेन फॅब्रिक्सही कट झालेले आहेत. तयार झाल्यानंतर तुम्हाला मी आवर्जून दाखवणार आहे.